अहिल्यानगर येथून मोठी ब्रेकिंग न्यूज. चार एप्रिल रोजी शिर्डीजवळील काकडी विमानतळ परिसरामध्ये दोन व्यक्तीची हत्या करून एका महिलेला जबर जखमी करून चोरी करून पसार झालेल्या दोन आरोपींना अटक. सविस्तर वृत्त असे की काकडी विमानतळाजवळील दिघे वस्तीवर चार एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास चोरीच्या उद्देशाने गेलेल्या दोन चोरट्यांनी प्राणघातक हल्ला करून कृष्णा साहेबराव भोसले व साहेबराव भोसले यांना जागीच ठार केले होते व साखरबाई भोस साखरबाई भोसले यांना प्रचंड जखमी करून येथून एक मोटरसायकल व मोबाईल घेऊन ते पसार झाले होते. खरं तर इतक्या क्षुल्लक गोष्टींसाठी दोन व्यक्तीची हत्या. जरी आरोपी पकडले गेले असेल तर खरोखर या चोरीच्या उद्देशानेच आले होते की हत्येमागे इतर काही कट आहे, याचा मात्र आता स्थानिक पोलिसांकडून नक्की शोध घेतला जात आहे. व पकडण्यात आलेले आरोपी हे मोखाडा तालुक्यातील व पालघर जिल्ह्यातील असून संदीप रामदास दहाबाड व जगन काशीनाथ किरकिरे असं या दोन पकडण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहेत. या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी Aadhar News शी बोलताना काय माहिती दिली बघूया आपण. प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamne साहेब शिर्डी उपविभाग हे करीत आहेत.